राज्यातील भाजपाचे दबंग नेते, मुख्यमंत्री पदासाठी चर्चिले जाणारे आणि विदर्भातील डबल हॅट्रिक करून विधानसभेत आमदार म्हणून प्रतिनिधित्व करणारे एकमेव नेते म्हणून सुधीरभाऊ मुनगंटीवार हे परिचित आहेत. आपल्या वेगळ्या कार्यशैलीमुळे आपला प्रभाव अजूनही कायम ठेवला आहे. 6 वेळा विधानसभेच्या निवडणुकीत विजयी होणारे मुनगंटीवार हे प्रेस क्लबच्या मीट the press कार्यक्रमात बोलले. आपल्या जीवनातील चांगले वाईट अनुभव त्यांनी सांगितले आणि त्यानंतर त्यांनी केलेल्या कार्याची माहितीही सांगितली. यावेळी मीट the press या कार्यक्रमात प्रस्तावना विजय सिद्धावार यांनी केली. संचालन अमित राऊत यांनी केले तर आभार प्रदर्शन सतीश राजूरवार यांनी केले.
तुम्ही तर तुमचा मतदारसंघच पाहिला, बाकी कुठं पाहिला. पण मी जेव्हा यादी सांगतो तेव्हा ते थक्क होतात. जेव्हा मी त्यांना यादी सांगतो की बा कोरपण्यामध्ये कोणी ही लायब्ररी करून दिली, वरोड्याची ही लायब्ररी कोणी करून दिली, वरोडा शहरामध्ये 30 कोटीचे रस्ते कोणी करून दिले, तुमच्या पांदन रस्त्याला पैसे कोणी दिले, तुमच्या एका जनुगावी 31 कोटी 90 लाखाचं भाजीपाला संशोधन केंद्र कोण करताय, ब्रह्मपुरीच्या नगर परिषदमध्ये जेवढे रस्ते दिसते ते सर्व माझ्या पैशांनी म्हणजे मी दिलेल्या पैशांनी झाले आहे. आज या चंद्रपूर जिल्ह्यात राजुरा मतदारसंघात 1200-1200 कोटीचा नॅशनल हायवे कोण करताय? आज लक्कडकोटमध्ये गेला तर तिथं मिनी राजभवन कोणी बनवून दिलं? स्वर्गीय बाबा आमटे अभ्यासिका असेल, स्वर्गीय सुषमा स्वराज अभ्यासिका असेल, स्वर्गीय सुषमा स्वराज तुमचा आता स्किल डेव्हलपमेंट सेंटर असेल, ITI वगैरेचा 15 कोटींनी आता नूतनीकरण होण्याचं काम असेल, किंवा तुम्ही मूलमध्ये मी जी शाळा बांधली एक अत्याधुनिक शाळा आहे, ठीक आहे, आता तिथं कृषी महाविद्यालय होईपर्यंत तिथं चालत आहे, पण तिथं सुद्धा गरिबांच्या मुलांचं शिक्षण होईल असं काम होणार आहे. मी टाटा ट्रस्ट कडून कॅम्प्युटर शिकण्यासाठी 5 बसेस आणून इथं दिल्या होत्या. ई लर्निंग 1500 शाळेमध्ये केली, 824 ग्रामपंचायतीमध्ये कृषीची एक एक छोटी छोटी वाचनालय केली. म्हणजे असे मी 350च्या वरती काम करण्याचं चित्र बदलून जाईल. या ठिकाणी असणारी आर्थिक स्थिती तर बदलेलच, पण आज ज्या काही समस्या आपल्याला फेस कराव्या लागतात त्या फेस कराव्या लागणार नाही. आणि म्हणून चंद्रपूर जिल्ह्याचे बदल करण्यामध्ये मला अजूनही आठवतं की एकदा नरेश पुगलिया यांच्या एका कार्यक्रमात मी गेलो, ते म्हणाले की बाकी कुछ भी करो राजनीति, मगर एक बात से मैं सहमत हूँ कि सुधीर मुनगंटीवार ने जितना पैसा खींचकर इस विकास के लिए आए कोई किसी को नहीं जमा. हे जेव्हा विरोधी पक्षाचे एखादे नेते म्हणतात तेव्हा आपल्याला निश्चितपणे तो आनंदाचा असतो.